आपण या ठिकाणी तुगाव शिवारामध्ये म्हणजेच येडशी मंडळामध्ये आहोत. या ठिकाणी तुगाव या पाठीवर शेतकऱ्यांचं गेल्या काही दिवसापासून प्रचंड असा मोठा पाऊस पडलेला आहे, परंतु शेतकरी या ठिकाणी अनेक संकटाला सामोरे जात आहे. ते म्हणजे या ठिकाणी आपण पाहत आहात, आपण पाहूया या ठिकाणी हळदी रोगाचं, या ठिकाणी हळदी रोग म्हणजे पूर्ण पानं या ठिकाणी झडली गेलेली आहेत. आपण हे पाहतात, हे शेतकरी देखील आहेत, दाखवत आहेत आपल्याला. मामा दाखवा हे काय झाले नेमकं.
काय हे जळाले सगळं
हे हळदी रोगाचा प्रादुर्भाव थोडक्यात म्हणजे हिरवं पिवळी पानं झालेत.
हळदी रोगानं पाणी हाय हळद आहे
हे आपण पाहत आहात या ठिकाणी बघा, हे पूर्णपणे या ठिकाणी सोयाबीनीला या ठिकाणी जखडण झालेली आहे.
बियाणे.
शेंगाचं प्रमाण देखील कमी झालेलं दिसून येत आहे.
हां,
याची प्रशासनानं देखील थोडे दखल घेणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून हे दाखवत आहोत.
झाडाची उंची फक्त
या ठिकाणी दोन शेतकरी या ठिकाणी या शेतीमध्ये आहेत, त्यांच्या आपण सकाळ सकाळी या ठिकाणी
झाडाची उंची दोन्ही पळून.
पाहत आहोत. या ठिकाणी बघा पूर्णपणे हळदी रोग प्रादुर्भाव या ठिकाणी दिसत दिसत आहे. हे शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारू, मामा या ठिकाणी जो शेतीचा जो जो हा ठिकाणी जो हळदी रोग पडला आहे त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
हळद्या रोग म्हणजे अचानक आता निसर्गाचा हे आहे, त्याला फवारणी वगैरे केली, परंतु अचानक हळद्या रोग पडल्यामुळं पुन्हा पावसामुळं फवारणीचा थोडा हे झाला आहे, त्याचा इफेक्ट झालेला आहे, थोडासा उत्पन्नात फरक पडलेला आहे. उत्पन्न कमीच निघणार आहे दरवर्षीपेक्षा असं दिसतंय.
बरं, ठीक आहे. मग आता ही हळदी रोग पूर्ण शिवारामध्ये आहे का फक्त ह्या अशा कुठं ठिकाणी सगळं चौकट झालंय का?
नाही नाही, असं सगळीकडेच आहे ना, कारण हे आबाळ वगैरे सगळीकडेच इकडून इकडे फिरतं आणि हा सगळीकडेच दिसतोय, जाईल तिकडे दिसतोय.
हां हां
याचं प्रमाण म्हणजे एकट्या एक दोन ह्याच्यावर नाही, सरासरी पूर्ण याच्यावर एरिया दिसतोय.
हां
असं इकडं दुसरीकडे पण गेलं तरी दिसतोय, बऱ्याच ठिकाणी हळद्याचा परिणाम झालेला दिसतोय.
हां हे पाहतात, हे देखील मामा हे या ठिकाणी आहे, शेतामध्ये आलेले आहेत, त्यांच्या तर कामाला असतात, त्यांची देखील आपण या ठिकाणी प्रत्येकाला जाणून घेणार आहोत. मामा नाव सांगा आपलं.
मारुती वागर.
हां, कसं आहे या ठिकाणी परिस्थिती नेमकी सोयाबीनची?
काय हे बघा की आता.
काय याला हळद्या रोग वगैरे पडला आहे आणि ते दरवर्षीपेक्षा तर आपण करतो ते काय हे नाही, उत्पन्नात घट होणार आहे आणि आणखी निसर्ग काय करतो काय सांगता येणार नाही, आणखी काढायला पंधरा वीस दिवस लागणार आहेत.
या ठिकाणी आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी हळदीचं हळदी रोगाचं साम्राज्य या ठिकाणी सोयाबीनवर निर्माण झालेलं आहे आणि शेतकऱ्याची एक माफक अपेक्षा म्हणजे कुठंतरी या ठिकाणी त्याचा पंचनामा होऊन शेतकऱ्याला योग्य ती मदत शासनाने द्यावी अशी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या व अपेक्षा आहे.
आमची अपेक्षा एक आहे,
हेच आपण या ठिकाणी या शिवारातून पाहत आहोत. हे पहा, पूर्णपणे हळदी रोगाचं पाणी पिवळीच झालेली दिसून येतात.
आमची अपेक्षा एक अशी दिसते की जसं मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणीकडे लक्ष दिलं तसं लाडक्या भावाकडे सुद्धा थोडंसं लक्ष द्यावं. निसर्गावरती आपलं सगळं चालू असतं.